चला, आता आईस्क्रीम चाललेलं आहे आपलं फ्रीजमध्ये.
अरे अरे.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर इथे सुरू आहे माझा स्वयंपाक. कामं तर माझे सगळे झालेले होते, पण मी म्हटलं आता चला व्लॉगला स्टार्ट करूया. आणि कसे आहात सर्वे? मजेत ना? मजेतच राहा. आणि नवीन जर असाल तर आपल्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर आज मी स्वयंपाकात करणार आहे मसाले भात, साधाच एकदम सिम्पलवाला, काही मसाला मिक्सरमध्ये वगैरे काही काढायचा नाही, बस आपलं कांदा वगैरे कापायचा आणि काही जे मसाले आहे, जे कलमी झालं, तेजपान झालं, पुन्हा लवंग, विलायची, जिरं, मोहरी, बस एवढंच टाकून मी साधा असा सिम्पल मसाले भात करते. तेवढाही काही साधा नाही आहे, मसाले आहेच यामध्ये, पण छान लागतो असा, पण कधी कधी छान लागतो. पण यामध्ये गोडनिंबाचा पाला वगैरे म्हणजेच कढीपत्ता भरपूर असा पाहिजे आणि सांबार वगैरे तर असतोच. तर इथे सर्वात आधी तेल तपलं आहे, मी यामध्ये टाकलेला आहे. आता हे जे सर्व मसाले होते ना, कलमी, तेजपत्ता, मोहरी, जिरं ते टाकलेलं आहे. मग कांदा टाकला त्यामध्ये, त्याच्यानंतर टाकलेला आहे गोडनिंबाचा पाला म्हणजेच कढीपत्ता आणि त्याचसोबत सोबत लसणाच्या कळ्या ज्या आहेत त्या अशा थोड्याशा हलक्याशा कांडून म्हणजेच थोड्याशा अशा फुटल्या पाहिजे त्या कळ्या, तर अशा कळ्या टाकणार याच्यामध्ये भातामध्ये आणि अद्रक टाकणार किसून आणि टमाटर बस. या जो मसाले भात करते ना मी, समजा वाटाणे वगैरे टाकून जो करतो ना, आणि त्यामध्ये खोबरं हे ते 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 सगळं बारीक करून जे टाकते त्याच्यामध्ये मी टमाटर नाही टाकत, पण या भातामध्ये टाकते. सिम्पलसा असा भात असतो मस्त, तर जास्तही टमाटर टाकलं तरी छान अशी टेस्ट येते, तर टाकून बघाल. तर कोबी होती घरी, तर कोबी पण टाकली मी थोडीशी, कालच यांनी आणलेली होती. आज ना मला कसं दुपारी खूप कामं होते, त्याच्यामुळे मग मी नाही का शॉर्टकटमध्ये काहीतरी करायचं म्हणून असं ठरवलं. तर कामं म्हणजे आता हे लग्नाचेच थोडेफार स्टार्ट केलेले आहे कामं, हे करू दे ते करू दे असं बारीक बारीक चिरीक जे काही आहे ते सगळे कामं सुरू केलेले आहे. आणि घरचेसुद्धा कामं. तर म्हणून मग मी म्हटलं आता मला थोडंसं आज मला आंघोळीच्या आधीचे कामं होते, तर ते सुद्धा भरपूर कामं होते, म्हणून मग मला आज थोडंसं स्वयंपाकाचं शॉर्टकटमध्ये निपटवावं म्हटलं, कारण की थोडंसं मला आज कंटाळा आला होता म्हणून. त्याच्यामुळे मसाले भात आणि आंब्याची कढी, आंबे तर नव्हतेच पण कैरी पावडर जे असते ना त्याची कढी केलेली आहे, तर त्याची रेसिपीसुद्धा दाखवणार मी तुम्हाला, समोर समोर बघाच तुम्ही. आणि आता यामध्ये टाकलेलं आहे चवीनुसार तिखट, मीठ, हळद, धनेपूड आणि थोडासा मसाला आणि कसुरी मेथी जी आहे ते सुद्धा टाकलेली आहे. थोडीशी चव येते छान मस्त अशी.
आणि मग टमाटर, तर टमाटर टाकल्यानंतर मग मीठ टाकायचं, तुम्हाला जसं जसं मीठ लागेल तसं. तर मीठ टाकलेलं आहे आणि मग यामध्ये टाकणार तांदूळ आणि बस झालेला आहे आपला मसाले भात तयार. तर तुम्हीसुद्धा असा साधासुद्धा मसाले भात करून बघा, खरंच छान लागतो असा पण कधी कधी. आणि कढी करायचं ना माझं काही म्हणजे डोक्यात नव्हतं, असं वाटत होतं की काहीतरी आंबट चिंबट असावं म्हणून, म्हणजेच कढी किंवा मग एखादी काही अशी चटणी वगैरे दह्याची वगैरे, पण दही नव्हतं, ताकही नव्हतं. मी म्हटलं आता काय करावं, तर हे दिसलं मला आमचूर पावडर दिसलं, तर मी म्हटलं चला आपण याची कढीच करावं, कारण माझ्या मोठ्याने माझ्यासमोर एकदा केली होती याची कढी, तर मला आठवते ती रेसिपी. तर काय नाही, लसण वगैरे, लसण निसायचा, त्याच्यानंतर जे कैरी पावडर आहे ते पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवलं आणि त्याच्यामध्ये टाकला गूळ आणि याला थोडंसं बेसन लावायचं, जसं आपण दह्याला लावतो तसं किंवा ताकाला लावतो तसं बेसन लावायचं. आणि बस यामध्ये जिरं, मोहरी, पुन्हा मेथीदाणे जे आहे ते नाही टाकले मी, लक्षातच नाही राहिलं माझ्या. तर मेथीदाणे टाकाल तर आणखीनच जास्त मस्त अशी टेस्ट येते. त्याच्यानंतर याच्यामध्ये लसणाच्या कळ्या, मिरची आणि गोडनिंबाचा पाला म्हणजेच कढीपत्ता, तर ते टाकून छान मस्त असा तडका द्यायचा. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकलेली आहे हळद आणि याचा बस आता मस्त असा तडका द्यायचा. तर झाली आमचूर पावडरची कढी. आंबे नसले तरी आमचूर पावडरची सुद्धा कढी छान लागते, टेस्टी लागते. तर तुम्ही सुद्धा करून बघाल, टेस्टी अशी कढी होते. यांना तर खूप आवडली होती.
तर भात शिजत आहे इकडे आणि इकडे केलेली आहे आंब्याची कढी. खूप दिवसानंतर केली, माहिती नाही आता कशी होते. तर मागच्या वेळेस केली ती, मागच्या वर्षी मस्त झाली होती. आता कैऱ्यांची वेगळी लागते, थोडीशी टेस्ट वेगळी लागते, याची जरा वेगळी लागते, याच्यामध्ये आंबटपणा जास्त असतो. तर थोडंसं जपूनच पावडर <laughs> घ्यावं लागते, नाहीतर माझी मागच्या वेळची खूप बिघडली होती आणि आंबट गोड आंबट गोड करता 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 खूप मोठी कढी होऊन गेलेली होती. तर तरी मी पेली म्हणा 2-3 दिवस, कारण मला खूप आवडते आंब्याची कढी. तर आता काही दही काही होतं नाही म्हणून मग आंब्याची कढी केली. तर अशी आहे माझी साधी सोपी रेसिपी. तर तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, खूप छान होते. कैरी पावडरची कढी छान होते आणि आंब्याची तर उत्तमच होते. तर चला मग आता हे बाहेर काम करत आहे, यांना पाणी द्यायचं आहे. बापरे, कूलरच्या हवेत बसले का तुम्ही? बॉटल भरून ठेवा लागेल तुमच्यासाठी. शानू शानू,
स्लीपिंग मोड.
तर आम्ही आमच्या झोपा मोड करून इथे आम्ही एक उपद्रव करणार आहोत. एक आमचं हे आहे ध्येय की आम्हाला या उन्हाळ्यात, हां तेच ते तेच, तर आम्हाला या उन्हाळ्यात आईस्क्रीम बनवायचं म्हणजे बनवायचं.
करून बघणार आहोत. मिशन.
तर आता एक उपद्रव जो आहे तो आम्ही आता करून बघत आहोत, कारण काल दूध आहे ना मी गरम करायला ठेवलं तर फारच असं घट्ट आलेलं आहे, तर त्याला जास्त काही आठवायला आपल्याला वेळ लागणार नाही, म्हणून मी म्हटलं सगळं काही तयारच आहे, तर आपण थोडंसं आईस्क्रीम करून बघू. घरी हे कस्टर्ड पावडर वगैरे आहे, यांच्या घरी होतं कस्टर्ड पावडर, मी म्हटलं नाही आता हे घेऊन या, माझ्याकडे आहे व्हॅनिला एसेन्स, आणि हे 2-3 फ्लेवर मिक्स करून काहीतरी करून बघू. तर चांगलं झालं तरी शेअर करणार आणि वांगलं झालं तरी पण शेअर करणार तुमच्यासोबत. तर चला आता सुरुवात करूया.
सो चला, let's try.
Let's try, let start.
Try start.
Start. तर सर्वात आधी हे दूध जे आहे ते आम्ही गरम करून घेतलेलं आहे आणि यांनी अजून दूध आणलेलं आहे. तर थोडंसंच करून बघू आम्ही, कारण की कसं बिघडलं तर एवढं मोठं दूध वाया नको जायला म्हणून. तर तर तर
पुढे.
तर आता दूध गरम करून ठेवलेलं आहे ते फक्त या दुधामध्ये, या दुधात नाही, एवढ्या दुधात नाही, कपभर दुधात थोडंसं कस्टर्ड पावडर टाकू, चम्मच भरून, तेवढंच दूध आहे ना, हां, चम्मचभर कस्टर्ड पावडर टाकू आणि ते टाकून गरम करू या पॅनमध्ये, कारण याच्यात चिपकणार नाही.
हो, घट्ट आहे ते. चिपकत नाही, चिपकत नाही.
जीभ माहीत नाही कुठे चिपकून आहे तर.
जीभ लपलपाई.
लपलपाई लपलपाई. चला आणायला लावतो. तर हे ठेवलेली आहे आम्ही कढई. आता शोधत आहे लायटर, भेटलं तर ठीक, नाही तर मग आईस्क्रीम कॅन्सल,
हे काही लवकर भेटत नाही.
कारण लायटर काही लवकर भेटत नाही.
त्यालाही घासून काढलं काय?
हां, त्याला घासायसाठीच मी बाजूला ठेवलं होतं, कारण सकाळी मी शानूला टिफिनमध्ये उपमा दिला होता ना, तर तो उपमा उडला होता थोडासा, तर मला दिसून नाही राहिलं, मी घासलं तर नाही लायटर.
तो त्याच्यावर गेला. छान. ते उडवलं.
हां
उडवलं.
नाही यार,
काय पाहिजे?
जाऊ द्या, कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
आगपेटी घ्या. आगीची पेटी, आग पेटी. असं कसं एवढ्याशा घरात एवढं मोठं लाईटर आपलं.
हां, एवढं मोठं म्हणजे तुम्हाला आमचं सगळं मोठं दिसतं, आमचं सगळं मोठं
मग मोठंच आहे तुमचं. एक तर तुमचं जमून नाही राहिलं.
मोठं. हां,
3 दिवस झाले जुगाड काही जमून नाही राहिलं.
जुगाड नाही जमत आहे.
हे काय लायटर? काकीत पैसा लावायला पैसा.
अरे यार, लायटर होतं इथे,
याच्या मागे. इथेच होतं.
इथेच दिसलं पाहिजे ना.
डोळ्यासमोर. चाकू कशाला घेतला? त्याचं काय काम यार? साखर टाकायचं आहे का फ्लेवरला?
चाकूचं काम, चाकू अरे
उलट झालं होतं, हे सरळ आहे. This is a custard powder.
Yes,
What company? Weikfield.
Please please again
तुम्ही बोलताना पुढचं आवाज तुमचाच असते, मी मागे असते.
टाका. दिसत आहे ना तुम्हाला सर्वांना व्यवस्थित?
दिसलं का बघा. टाका मसाला.
उडतेच कुठे? हो,
घ्या.
आता टाकते साखर. एवढी जास्त होईल,
हो, पाहिजे तर. हो, गोड होईल खूप.
अर्धा कप घेतलेली आहे साखर.
ये ना मग उद्या, नाही तर परवा. मी येते उद्या. रामनवमी आहे ना परवा.
तर दूध गरम झालेलं आहे. आता यामध्ये टाकणार हे मिक्स केलेलं कस्टर्ड पावडर. हे आहे पिस्ता फ्लेवरचं आहे आणि यामध्ये ना पिस्ताचे क्रंचसुद्धा आहे. तुम्हाला दिसत नसणार, हे बघा क्रंच आहे.
पेपर आहे ना तर
प्रयत्नात सफल होतो की नाही ते आता या पराक्रमानंतरच माहीत पडेल.
MBA करणार आहे का?
याच्यामध्ये मला वाटते विपिंग क्रीम जर टाकली तर आणखीनच चांगलं होते, पण ते नाही आहे अवेलेबल सध्या.
तू बँकेत लागला ना कोटकमध्ये.
तर आता हे एवढं घट्ट झालेलं आहे. आता हे काढून ठेवते का ताटात, म्हणजेच थंड होऊन जाते, जेणेकरून थंड होऊन जाईल.
येणे करून.
झोपलं का काऊन ते गरमीत झोपली का?
बाबांनी चहा सांडून ठेवला बापा, कामं करून ठेवते माझ्या मागं, नुसती कामं करून ठेवते. जाऊ दे.
मी पुसून देते म्हटलं, मी पुसून देते यांचं.
तर
आ का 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 झालं?
आवाज.
आवाज जोरात स्पीकरच फाटून जाते. ते काम फक्त मलाच जमतेच नाही आता. जास्त तुम्ही गजाच्या बाहेर आवाज नका काढत जाऊ. तर
हे बघा तुमच्या समोरच कसं आहे. माझ्या नावाने बोलून बाई.
आवाज काढा आता थोडासा, एकदम जवळून नका काढत जाऊ. ते बिचारे म्हणते ऐकू नाहीत म्हणते आम्हाला,
तुमचा आवाज असते ना?
आमचा तर आवाज असतेच.
फॅन बंद नाही केली का तुम्ही? फॅन चालूच आहे.
आम्ही का?
आणि त्यात अजून एक ॲड करणार, म्हणजे आता उपद्रव करत आहे तर चांगलाच उपद्रव करायचा म्हटलं. हे व्हॅनिला एसेन्स आणून ठेवलेलं होतं मी दिवाळीच्या, नाही एक्सपायरी पाहूनच आली.
एक्सपायरी पाहून घ्या.
याची एक्सपायरी जास्त असतेच नाही आता, कारण की कसं हे जास्त दिवस टिकणार असते ना, दोन दोन बूंद कामी येते हे.
हो का?
तर हे आता याचे 2 थेंब टाकते मी, 2 थेंब टाकते बस, आताच टाकून देते, मग आठवण नाही राहणार.
बस बस आता अहो आम्ही चहा पितो म्हणून.
या अशाच म्हणते मला आठवण नाही.
आईस्क्रीम
तर हे थंड झालेलं आहे, पण आता आम्ही पहिले चहा घेऊन घेतो आणि मग नंतर बाकीचं करतो.
फिरवतो.
विदाऊट व्हिपिंग क्रीमनी बनवणार आहोत. तर आता हे जसं आहे आपल्यापाशी बनलेलं तसंच आपण मिक्सरमधून काढून घेऊया आणि त्याला एका डब्यात स्टोअर करून फ्रीझरमध्ये ठेवून देऊया.
5 ते 6 तासासाठी.
या डब्यात काढून घेते, मावलं पाहिजे, मावते. तर चला आता आईस्क्रीम चाललेलं आहे आपलं फ्रीजमध्ये. ते तिकून आल्यावर कसं तयार होते कसं नाही ते दाखवते मग नंतर नंतर संध्याकाळी.
पाणी द्या ना पाणी.
तर दिवावात करून झाला आणि आता करते, आता भाजीचं आणलेलं आहे यांनी, तर भाजीचं निवडते. आणि तर फणस आणायला लावलं यांना, कारण फणस जे आहे ते आजच भेटते, आठवडी बाजारातच भेटते, असं भेटत नाही. एरव्या दिवशी इथे फणस मिळत नाही, म्हणून आम्ही डाळ कांदा करणार होतो, पण मग म्हटलं फणसची भाजी करूया, मग नंतर फणस खायला मिळत नाही आणि हप्त्यातून एकच दिवस फणस इथे अवेलेबल असते म्हणून. तर आता फणस पण खूप छान येत आहे, डाळ कांदा नंतर कधी करता येईल. तर चला मग आता भाजीचं बघते यांनी काय काय आणलं, तर थोडंफारच आणा म्हटलं, जास्त काही आणू नका म्हटलं. मग अशीच कोबी आणली, तरी आता पुन्हा कोबी घेऊन आले. आणि मेथीची भाजी पण चांगली नाही आज, पत्ता कोबी मला आवडत नाही आजकाल.
आणि ही घोळची भाजी मस्त लागते. हे भाजी घोळची, घोळ घोळ म्हणते का याला, चिवळीची भाजी म्हणते बहुतेक, बारीक चिवळी. सांबार. हे आहे फणस, कोवळं कोवळं फणस आहे छान. हे बघा छान मस्त असं फणस आहे. आणि हे जे असते ना हे वाली लेअर जे म्हणजे वर कोडिंग असते ते, तर हे वाली जी लेअर असते ना, तर जास्त झालेलं जर फणस असेल तर त्याचं नाही का खूप जास्त असते, ते मला काही आवडत नाही, पण याचं खूप कमी आहे. तर हे असंच करूया, कारण की जास्त जर बारीक कट केलं की मग एकदम घट्ट येऊन जाते भाजी, म्हणजे पूर्ण भाजीभर बारीक बारीक हे जे आहे तार ते पूर्ण भाजीभर होऊन जाते आणि खूप घट्ट येऊन जाते, रस्सा काहीच राहत नाही. आणि बिया पण आहे छान मस्त याच्यात कोवळ्या कोवळ्या. चला तर मग आता भाजीचं तर आता काही कट करायचं नाही आहे, फक्त लसण निवडावं लागेल. तर लसण निवडते आणि ही भाजीचं ठेवून देते सर्वात आधी.
तर लाईट गेली होती त्याच्यामुळे काही शूट करू शकलो नाही आणि पोळ्या टाकायच्या वेळेस आली होती, म्हटलं आता काही फायदा नाही. तर फणसाच्या भाजीची रेसिपी तर मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. तयार आहे फणसाची भाजी. फणसाची भाजी झालेली आहे. पण भात सगळा स्वयंपाक आमचा तयार आहे, फक्त आता जेवणारवाल्यांची वाट पाहत आहे आम्ही, कधी येते आणि कधी आम्ही जेवण करतो म्हणून, कारण तोंडाला पाणी सुटलं आहे फणसाची भाजीचं. म्हणून चला मग एक एक समोर नेऊन ठेवते येईपर्यंत.
मी पडीन ना ग. अरे बा शानू, अरे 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 अरे, अहो पाहिजे हे कुठं. मी बसून आहे बंडीवर आणि ही पोरगी मला बंडी सरकून राहिली.
बस चांगली तू.
काय चांगली बस, मी पडली म्हणजे नाही शानू, नाही ना शानू, मला भीती वाटते. अह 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 तसं नाही करू, मला उतरता आलं पाहिजे पटकन. बापरे, मला डावडाव करून देते माझी पोरगी बघा. शानू लागन बरं कुठं, पप्पा रागवत नाही तर मग तुला. जेवण वगैरे झालं मस्त, बाहेर चकरा मारल्या, फिरलो आम्ही थोडं. जेवण वगैरे झालं मस्त आणि हे करत आहे इथे काम कूलरचं, तर झालंच आहे यांचं पण. आणि आम्ही तोवर चक्कर मारून घेतले इथे, दोन तरी चक्रा मारावं म्हटलं, कारण की पोटभर जेवण झालं होतं, पोटाच्या वर राहिलं होतं ते, म्हणून मग म्हटलं थोडेसे चक्कर मारल्या तर मग आपलं
थोडंसं काहीतरी डायजेस्ट झालं पाहिजे म्हणलं, म्हणून थोडा वेळ इथे आमच्या आवारामध्ये या. तर थोडंसं आता बरं वाटत आहे. आता करते मी आराम आणि आजच्या ब्लॉगलासुद्धा इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनवर नक्की क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाते. तर भेटते उद्या, बाय बाय.
जाती म्हणणार. नोटिफिकेशन जाती.
तर आईस्क्रीम जे आहे ते उद्या सकाळी माहीत पडेल कसं होते, तर उद्या दाखवणार मी तुम्हाला आईस्क्रीम कसं झालं आहे. बाय.
दाख.